सगळे जाणार.
आम्ही आई आई सुद्धा घेऊन जाणार संघ.
आई जाणार तुम्ही मुंबईला?
हा जाऊ ना, जायचं.
जाणारच आहेत.
हा, कोणीच असं करू नये आत्महत्या.
हं?
लई त्यांच्या जीवाला त्रास झालेला आहे.
हां.
त्यांनी सतरा दिवस असं तोंड उघडलं नाही, असं बघितलं सुद्धा नाही. बाबा शिवाजी महाराज गेले, उरीसक तरी पाणी पी, पण नाही तोंड उघडलं. जरांगे पाटलांनी तोंडच नाही उघडलं. रडू येतं आपण माझ्याच. किती दिवसाचा उपाशी आहे, किती दिवसापासून ते उपाशी. आणि त्यांना बघितलं का मग आम्हाला रडू यायचं आणि अजून रडू येतं.
आरक्षणाकरता ती आमची आई ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची आमची आई.
हम्म, हम्म.
आता आमची मुंबईला जाण्यास तयार झाली सगळीच.
अच्छा, तुम्ही पण सगळे जाणार.
आम्ही आई आई सुद्धा घेऊन जाणार संघ.
आई जाणार तुम्ही मुंबईला?
हा जाऊ ना, जायचं.
जाणारच आहेत.
हा
बर, आता अं, मनोज दादा जर का म्हटलं की नाही आपल्याला तुम्ही नाही यायचं, तुमची तब्येत खराब आहे, तुमचं वय जास्त आहे, तर तुम्ही ऐकणार का त्यांचं?
हं. नाही, मी येणारच तुमच्या संग असं म्हणणार त्यांना.
जाणारच त्यांच्यासोबत.
हा, ऐंशी वर्ष असते.
ऐंशी वर्षी.
ऐंशी वर्ष. बरं, काय वाटतं बरं तुम्हाला आता रोज एक मिनिट सुद्धा जात नाही ते टीव्हीवर दिसत नाहीत, आनंद होतो?
काय नाही. हा, आनंद लई की द्यावा लवकर आरक्षण म्हणून.
नाही नाही, आत्महत्या हत्या करूच नाही, करायची नाही.
करायचीच नाही
का आत्महत्या करायची काय गरज आहे? यांनी बाकीच्यांनी कुणी केली का? आपण आरक्षण घ्या ना, आरक्षण मागून घ्या. आत्महत्या केल्याने आरक्षण येईल का तुम्हाला? येणार नाही. लढून आत्म आत्म लढून आरक्षण घेऊ, आत्महत्या करायची नाही.
कोणीच असं करू नये आत्महत्या.
हं?
लई त्यांच्या जीवाला त्रास झालेला आहे.
हां.
त्यांनी सतरा दिवस असं तोंड उघडलं नाही, असं बघितलं सुद्धा नाही. बाबा शिवाजी महाराज गेले, उरीसक तरी पाणी पी, पण नाही तोंड उघडलं.
हम्म.
जरांगे पाटलांनी तोंडच नाही उघडलं. काय वाटत होतं आता काय सांगा, नुसतं त्यांना बघितलं कसं काय होत होतं. मग काय काय करावं आता? रडू येतं आपण माझ्याच. किती दिवसाचा उपाशी आहे, किती दिवसापासून ते उपाशी. पाच महिने झाले तर सहा महिने. ते काय पोटभर जेवत येत का? नाही जेवत नाहीत ते.
आई, अं, ज्यावेळेस ते उपोषण चालू होतं त्यावेळेस तुम्ही तिथं गेल्या होता आणि त्यावेळेस अं, तुम्हाला बघून फक्त जरांगे पाटीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र रडला होता, तुमच्याही डोळ्यात अश्रू होते.
हा हा घे. हा हा
काय वाटत होतं तुम्हाला की आता माझा लेक गेली तेरा चौदा दिवस उपाशी आहे, उपोषण केलंय, काय वाटत?
हा जेवण नाही. हा, जेवण नव्हतं ना.
हम्म, जेवण केलेलं नव्हतं त्यांनी नाही का?
हम्म, जेवण नाही, तोंडच नव्हतं उघडीत. पाटील साहेब का असं झाकून घ्यायचे? आपण म्हणलं का नाही उलसक जेवा, नारळाचं पाणी घ्या, गप्प बसत.
इतकं त्यांनी कडक केलं उपोषण. आणि त्यांना बघितलं का मग आम्हाला रडू यायचं आणि अजून रडू येतं.
आणि अजूनही अ, हाल अपेष्टा आहेच आहे, त्रास आहेच आहे अजूनही.
त्रास आहे.
बर, आता वीस तारखेला ते इकडे येणार, तुम्ही म्हटलात की तुम्ही पण जाणार मुंबईला, तर अ, काय वाटतं तुम्हाला आता आता आरक्षण मिळेल?
हा. हा. आता द्यायलाच पाहिजे त्यांनी.
आता ह्या वेळेला तर आरक्षण मिळायलाच पाहिजे असं तुम्ही.
हा.
बर.
आमचं फक्त मत आहे की शिंदे साहेबाला, आम्हाला त्यांनी एवढं तरसू देऊ नये.
हम्म, हम्म.
आरक्षण त्यांनी शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी यांनी आरक्षण द्यायलाच पाहिजे. मराठी समाजाने त्यांचं काही वाईट केलेलं नाही.
दादा, एक अ, किस्सा मला आठवला किंवा आ- मला वाटतं आजच मी ऐकलाय. आता हे जसा अ, भगवा रुमाल आहे ना, तो रुमाल ज्यावेळेस गळ्यात घालायचा किंवा जायचं कुठं मोर्चाला, तर तुमचे बाबा त्यांना थांबवायचे की कुठं चालला काय वगैरे.
हा हा
ह्या ही काय घटना आहे बरं ही? ते त्यांनी त्यांच्या एका अ, ठिकाणी सांगितलं की मला खिशात घालून रुमाल घालून खिशात घालून बाहेर पडायला लागायचं रस्त्यावर.
हा
आणि मग काय काय आहे ते तुमच्या तोंडून ऐकायला आम्हाला आवडेल.
काय काय म्हणजे असं आहे की बा आमच्या वडिलांना सुद्धा वाटायचं की बा ही मी शेत मी शेती करीत होतो आणि तिघंजण शाळेत जात होते.
हम्म.
वडिलाला असं वाटत होतं की तिघं शिकतेत आणि ह्यो शेती काम करतो, म्हणजे ह्यो माझ्यावर उद्याच्याला त्यांच्यावर असो नाही तर माझ्यावर असो हे रागवून, म्हणून तुम्ही इकडे तिकडे कुणी फिरू नका, शेतीतलं थोडंफार काम करू लागा क करू लागायचं असं त्यांचं म्हणणं असायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे मनातून बोलत नसत पण असं त्यांच्या मनातून त्याला असं वाटत असेल ना की येईन.
हा, तर मग त्यावेळेस समजा यांना कुठं मोर्चाला जायचं असेल किंवा कुठं आंदोलनात सहभागी व्हायचं असेल तर त्यावेळेस रुमाल खिशात घालून जायचे का?
हा हा खिशात घालायची रुमाला आणि जायची, पण ते मला सांगायची, ते असे असे खिसा करायची, हा जायची.
हम्म. हा,
मग मी नसं म्हणत की बाबा तुम्ही कमून जातात काय, एखाद्या वेळेस असं हे केलं की जायची.
आणि मग अ, व्हा तुम्ही सहभागी.
हा
पण आज त्या गोष्टीचा निश्चितच आनंद वाटत असेल तुम्हाला.
निस्त आनंद म्हणजे आम्हाला त्याचं काही वाटत नाही, एकदम भरपूर आनंद वाटतो आम्हाला की बा आमच्या घरात आमच्या याच्यात काही नसताना एवढं मोठं आम्ही जी लोक केलंय झालंय, समजा आम्ही नाही केलंय, सगळ्या जनतेने केलं, याच्यात आम्ही खूप आभारी आहोत.
हम्म, हम्म.
आता आपलं जे हे घर आहे, त्यांचं बालपण इथंच गेलंय का गावात आपलं दुसरं कुठं घर होतं?
हां गावात घर होतं पण बालपण गावातच गेलं, पण बरेच बारीक होतं त्यावेळेसच म्हणजे इथं आले होते आम्ही राहायला, त्यावेळेस काय असं घर नव्हतं बांधलेलं आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस आपला कोठा होता, कोठा असं असं याचा कोठा केलेला.
त्याच वेळेस तुम्ही इकडे राहायला आले होते. म्हणजे तुमचं मूळ घर हे गावात आहे?
हा कोठा आहे हा, पण आता ते पडलंय सगळं.
अच्छा.
हां
आता हे जे बांधकाम आहे तर ते म्हणजे किती वर्षापूर्वीचं आहे?
हे जर जवळजवळ याला दहा एक वर्ष झाले असेल ना, दहा अकरा वर्ष झाले त्याला बांधकाम
अच्छा, म्हणजे या ठिकाणी सुद्धा ते काही वेळ राहिलेले.
राहिलेले तिथं.
अ, कितवीपर्यंत शिक्षण त्यांनी या घरामध्ये राहून घेतलं?
इथं इथं दहावीला दहावीपर्यंत इथं होते रा राहिले ते. पाचवीपर्यंत गावात होतो आम्ही. पाचवी झाल्याच्या नंतर सहावीला बसले त्यावेळेस मग इथं इकडं आलो होतो आम्ही राहायला.
राहायला इथं आले, पण शाळेत तर गावातच असतील ना?
हा हा शाळेत इथून गावात जायचे मग शाळेत.
अच्छा.
हा. आणि बारावी त्यांची याला झालेली आहे.
आता हे बरेचसे लोक आक्षेप घेतात की यांचं किती शिक्षण आहे, दुसरी आहे, तिसरी आहे, चौथी आहे असं म्हणतात. आता तुम्ही फॅमिली मेंबर आहेत, भाऊ आहेत तुम्ही, क- अं, त्यांचं शिक्षण किती झालंय?
हा. बरं तुम्ही सांगा, जे म्हणते तिसरी आहे, तिसरी शिकवायला याला याचं शिक्षण तिसरी आहे, त्यांचं तोंड दाबता येईल का आम्हाला असं?
हम्म, हम्म. हम्म.
नाही.
हा, तोंड त्यांचं दाबून धरता येईल काय की बा तुम्ही असं का बोलता म्हणून? शिक्षण बारावी त्यांनी केलेली, आता आम्ही आमच्या हाताने केली की त्यांनी केली? हा, ते होते का शिकायला त्यांना? शिका शिक्षण शिकायला शाळेत घालायला आम्हीच होतोच ना, पैसे द्यायला शाळेत घालायला आम्हीच होतो, ते होते का?
एक वडील बंधू म्हणून तुमचं कर्तव्य तुम्ही ते घ्या आणि ते त्याची जाणीव तुम्हालाच असणार आहे, बाकी इतर कोणा
हा हाय हा बाकी त्याला काय ते तिसरी शिकला कोणी म्हणतं काही, ते म्हणते ना तसं, म्हणता ना तसं आहे.
तुम्ही म्हणता ना तसं, पण आरक्षण तर घेऊच.
आरक्षण तर घेणारच आहेत ना, आरक्षणाला तर आम्ही सगळं ठाम आहेत.
मनोज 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 दादा नेहमी म्हणते ना की या सरकारला माझं शिक्षण काढायला तीन दिवस गेले म्हणे.
हा,
हा हा.
तीन दिवस की किती शिकेले म्हणून ते शिक्षण काढण्यासाठी तीन दिवस गेले
आता आमचं फक्त म्हणणं एकच आहे, माझ्या घरात दोन मुलं, एक सुनबाई, मंडळी आणि आई, आम्ही एवढे माणसं मुंबईला
हम्म, हम्म.
येणार.
वीस तारखेला निघणार. आमचं घर सरकारने सांभाळावं.
हा, मग आता जनावर वगैरे सगळं बघायचं मग.
जनावर आहेत, बैल आहेत, पाणी उलतीली समजा ही ही जनावरांना पाणी पाजणं हे हे सरकारने सरकारने हे जबाबदारी सरकारने सांभाळली.
जनावर ते
या सगळ्यांची रोज सरकारच्या वतीनं एक अं, कुणी इकडे यावं, आमच्या गुराढोरांना पाणी पाजून जा
हा, आम्ही ते पाणी पाजून शेतीचं बागा बागणे त्यांनी थोडंफार, आम्ही ते बळच जरी म्हणले तुम्ही इथं थांबा,
शेतीचं पण बघावं आता, शेती आमचं दुसरा बिझनेस तर काही नाही.
तरी थांबत नसतो
आम्ही थांबू शकत नाही. आम्ही कसं थांबणार?
आमचा भाऊच तिकडेच आहे.
हा, पहिलं सतरा दिवस उपोषण याने घेतलं, वाढून द्या वाढून द्या, पुन्हा नऊ दिवस करायला लावलं. काय करायला लावलं याने? आमचं नाही का आरक्षण? आमचा हक्क नाही का काही? आम्हाला आरक्षण, मराठा समाज म्हणजे आरक्षण नाहीच का यांना काही? म्हणजे यांना त्याचं काही गादापात यांना मतदान घ्यायला जमतं ना, आरक्षण नाही.
हम्म. मग आता तुम्ही सगळे जाणार, घराला कुलूप लावून जाणार आमचे.
आम्ही काही कुलूप नाही लावणार, आम्ही आहे असं उघडं घर ठेवणार आहे, असं या पद्धतीचं घर उघडं.
हं, हं. हा ना, पण म्हणजे तुम्ही घरात कोणीच नसणार,
हा हा, कोणीच नाही. तुम्ही बघा इथं लोक काय पाहिलं, जुने माणसं तरी काठी कुपाट लावित होती, बघा पूर्ण ओपन आहे कुठं आहे काही, हे सगळं पूर्ण हे सोडून आम्ही जाणार आहे.
सगळं ओपन आहे.
पाटील जरी आम्हाला म्हणले तुम्ही येऊ नका, तरी आम्ही पाटलाच्या मागं जाणार.
हम्म. सरकारने सांभाळावं.
पदयात्रेत सहभागी
हे सरकारने सांभाळा.
जरा दाखवा आपल्या कॅमेऱ्यामध्ये इकडे. अं,
आम्ही असं म्हणजे निर्णय ठरलेला आहे की आम्ही उपोषणला पाटलाबरोबर तिकडे जाणार.
आता तुम्ही जर का असं म्हणताय तर तुमच्यासारखे असंख्य लाखो अ, मराठा बांधव हे सहकुटुंब जाणार आहेत, मग सरकारला त्या सगळ्यांची सोय करणं गरजेची आहे.
हा, करायलाच पाहिजे त्यांनी, त्यांनी करायला पाहिजे ना, त्या कर्तव्य आहे त्यांचं.
करावंच लागेल, त्यांचं कर्तव्य आहे ते.
सरकार कशाला आहे?
सगळ्याचे गुरा सगळ्याचे गुराढोराची सोय करायची.
नाही नाही, सरकार सरकार कशाला आहे?
है का ना? हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
सरकार कुणी बनवलंय?
हम्म. जनतेनेच बनवलं.
जनते जनतेच्या सेवेसाठी बनवलेलं आहे.
जनतेने बनवलं की नाही? मग त्यांनी सरकारने हे जबाबदारी घ्यायलाच पाहिजे. आता जनतेने जर जबाबदारी टाकली की नाही, मग सरकारने ही जबाबदारी सांभाळली.
हा
बिलकुल. तर तुमच्या वतीनं निश्चितच हा अ, मुद्दा आम्ही लो- सरकारपर्यंत ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
हा.
आणि आता अ, शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा एक एवढाच विचारायचा आहे की ज्या वेळेस आता इकडे हे सगळे गावं एकत्र येत आहेत, अ, इकडे मुक्कामाची जागा निवडण्यात आली, तुमचं जन्मगाव, म- पाटलांचं जन्मगाव मुक्कामाची जागा निवडण्यात आली आहे, तुम्ही या सगळ्या प्रक्रियेत कशा प्रकारे सहभागी आहात?
आम्ही सहभागी आज सगळे जेवढे आता आम्हाला रोज ह्या गावचे काही फोन येते, त्या गावचे काही फोन येते, आम्ही सहभागी त्याच्यात आहेत म्हणून आम्ही सांगतो त्यांना मुक्कामी मातुरीला आहेत, तुम्ही या. हा
आता जर आपण पाहिलं
बाकी
हां
तर समजा आंतरवाली सराठी असेल किंवा हे गाव असेल, या गावामधले समजा कोणाचे पाहुणे असले तर लोक अभिमानाने सांगतात की आमचे नातेवाईक त्या गावामध्ये राहतात, आमच्या जवळचे नातेवाईक त्या गावामध्ये राहतात.
हां
तुम्ही तर एक मोठे भाऊ आहेत त्यांचे, तर एक नातेवाईकामधून किंवा बाहेरच्या लोकांकडून तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटते?
हां असा प्रतिसाद भेटतो की आम्ही मातुरीपासून मुक्कामी, पहिला मुक्कामी मातुरी, मातुरीपासून मुंबईपर्यंत जाऊपर्यंत आम्ही मागं हटणार नाहीत. पाहुणे म्हणते, इतर पाहुणे समजी बंधू भाऊ भाऊबंधू जे असते ते बी म्हणते आम्ही सगळे सामील तुमच्यात आजच आहेत. बोलायचं त्यांचं काही नाही, फक्त ते फक्त काय म्हणते की बुवा हे सगळं चांगलं झालं, आम्ही तुमच्याबरोबर येणार,
किंवा गावातले लोक.
अच्छा, आम्ही सोबत आहोत, आता सोबत आहोत सगळे.
हां आम्ही सोबत आहोत, हा हा सगळे सोबत आहोत आम्ही.